Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या आयुष्यात मंत्रांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणजे मंत्र जप करणं, एखादी माळ जप करणं श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा तुम्हाला ज्या देवाची शक्य होईल आपल्याला, म्हणजे आपल्या म्हणजे आयुष्यात मंत्रांचं खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण तुम्ही करून बघा एक माळ तुम्हाला ज्याची म्हणजे तुमच्या कुलदेवीची करायची, स्वामींची करायची, दत्त महाराजांची करायची किंवा गणपतीची एक माळ करायची असेल, तुम्ही एक माळ जप करून बघा एखाद्या दिवशी. जर तुम्ही करत नसाल तर करून बघा. जे करत असतील त्यांना माहिती आहे की जपमाळ आपण जेव्हा करतो तर त्यानंतर आणि जेव्हा आपण करायला सुरुवात करतो म्हणजे नित्यनियमाने, तर त्यानंतर आपल्या आयुष्यात अनेक बदल आपल्याला दिसत असतात. म्हणजे मंत्रांचा जप करणं म्हणजे एक प्रकारची साधना आहे, खूप मोठी शक्ती आहे त्यात. तर आपल्याला ही गोष्ट माहिती आहे, पण आज मी जो काही म्हणजे मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्ही तुमच्या आयुष्यात आणला म्हणजे त्या मंत्राची तुम्ही एक माळ रोज नित्यनियमाने एक माळ जप केला तर त्यानंतर तुमची स्मरणशक्ती वाढणार आहे. आणि स्मरणशक्ती अशी गोष्ट आहे की फक्त मुलांनाच नाही, म्हणजे आता मुलांना अभ्यास करायचा आहे, तुमचे मुलं अभ्यास करत असतील पण त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा त्यांची स्मरणशक्ती वाढावी यासाठी तो जप करणार, ते जप करतील किंवा तुम्ही त्यांच्यासाठी करणार. परंतु आपल्याला सुद्धा आपण म्हणजे बघा आता असं झालेलं आहे, म्हणजे इतकं धकाधकीचं आयुष्य आहे की आपल्याला सुद्धा गोष्ट लक्षात राहत नाही. म्हणजे आपण बऱ्याच वेळा एखाद्या रूममध्ये गेलो की मला काय करायचं होतं किंवा अगदी म्हणजे 2-2 मिनिटात आपण गोष्टी विसरत असतो. तर आपल्या बाबतीत सुद्धा असं होतं, बऱ्याच गोष्टी आपण घरात काही किराणा संपला काही झालं तर बऱ्याच महिला विसरत असतात आणि पुरुषांना सुद्धा तशी सवय असते. म्हणजे सवयीपेक्षा स्मरणशक्ती आपली हळूहळू कमी होत चालली. तर का? कारण बाहेरचं प्रदूषण, आपल्याला पाहिजे तसा आहार मिळत नाही आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत आपल्या आयुष्यात. तर स्मरणशक्ती लहानांपासून मोठ्यांना सुद्धा गरजेची आहे. एक म्हणजे मुलांचा अभ्यास लक्षात राहावा. बघा मुलं, अशी बरीच मुलं आहेत की जे खूप अभ्यास करतात, पण काय होतं ना की म्हणजे आता अभ्यास केला दुसऱ्या दिवशी लगेच डोक्यातनं निघून जातं सगळं कोरं. तर त्यांना असं होतं म्हणजे सारखं सारखं पाठांतर करावं लागतं आणि एक्झामच्या वेळेला एकदम म्हणजे पेपर हातात आला की मी हे आन्सर केलं होतं याचं म्हणजे प्रत्येक त्यांना माहिती असतं की मला हे आन्सर माहीत आहे, पण गोष्ट अशी होती की ते विसरतात, जे काही केलेलं असतं सगळं विसरतात. मग त्यामुळे काय होतं की आपले मुलं, आपण म्हणतो की माझं मूल एवढा अभ्यास करतं तरीसुद्धा त्याला चांगले पर्सेंटेज मिळत नाही. तर आपल्याला वाटतं ना, प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलाने खूप प्रगती करावी. तर असं होत असेल तुमच्या मुलांच्या बाबतीत तरीसुद्धा हा मंत्र काम करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बुद्धीमध्ये वाढ होते. बुद्धीमध्ये वाढ म्हणजे मुलांनाच नाही तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी करिअरमध्ये किंवा आपण कुठलीही गोष्ट करतो तर आपल्याला बुद्धी हवीच. बुद्धी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हवी असते.
तर त्यामुळे या मंत्रामुळे बुद्धीमध्ये वाढ होते, आपलं सामर्थ्य वाढतं. बऱ्याच जणांमध्ये काही ना काही कमजोरी असते, प्रत्येकामध्ये असते. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीला घाबरत असतो. बऱ्याच जणांना कोणाला पोहायची भीती वाटते, कोणाला ड्रायव्हिंग करायची भीती वाटते. अशा बऱ्याच गोष्टी होतात की आपल्याला कोणत्या तरी गोष्टीची भीती असते. बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या आयुष्यात की आपल्याला त्या गोष्टीची भीती असते. तर जी मनात आपल्या भीती असते ती भीती निघून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी गोष्ट प्रत्येक स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये, प्रत्येक मुलांमध्ये आजकाल हवी म्हणजे हवीच, तो म्हणजे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स. ही गोष्ट ज्याच्यामध्ये असेल तो आयुष्यात कुठलीही गोष्ट जिंकू शकतो, आपल्याला माहिती आहे. पण काय होतं ना, त्यातच आपण मागे पडतो. आपल्याला कॉन्फिडन्स नसतो. बऱ्याच जणांना स्वतःवर नसतो, स्वतःवर अजिबात कॉन्फिडन्स नसतो की मी म्हणजे ही गोष्ट मी करू शकेल का, अरे बापरे ती गोष्ट मी करू शकेल का, आता हे माझ्याने होईल का, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. तर आपला कॉन्फिडन्स वाढतो. तेच मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे, म्हणजे मी तुम्हाला काही मंत्र देणार आहे. तर ते मंत्र तुम्ही तुमच्या आयुष्यात आणले, म्हणजे ते मंत्र त्यातला, म्हणजे ते मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात केली तर या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. सगळ्यात पहिला मंत्र म्हणजे सरस्वती गायत्री मंत्र, दुसरा गणेश गायत्री मंत्र, तिसरा सूर्य गायत्री मंत्र आणि चौथा शारदा मंत्र. मी तुम्हाला हे चार मंत्र सांगितले. आता चार मंत्र सांगितले. आता तुम्ही हे चार मंत्र जर म्हणजे चारही मंत्रांची एक एक माळ जर रोज जप केला तर अतिशय उत्तम. नसेल तुम्हाला शक्य तर एक माळ जरी केली, म्हणजे चार मंत्र दिले मी तुम्हाला, त्यातला एखादा मंत्र जो तुम्हाला सोपा वाटला, हे मंत्र तुम्हाला काही नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जातील किंवा काही तुम्ही गुगलवरून पण शोधू शकता. त्यातला तुम्हाला एक मंत्र म्हणावा असा वाटला तरी चालेल. तर त्याची तुम्हाला रोज नित्यनेमाने देवासमोर बसून तुम्हाला त्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तुम्ही तुळशीची माळ घ्या किंवा रुद्राक्षाची माळ घ्या, दोघांपैकी कुठली माळ घेतली तरी चालेल. आणि ती माळ घेऊन तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही करून बघा. आणि जर तुमची मुलं, तुमच्या मुलांमध्ये हे गुण पाहिजे असतील तर तुम्ही करा आणि तुमच्या मुलांनाही सांगा. पण ते जर खूप लहान असेल, त्यांना जपमाळ करता येणार नाही, तर तुम्ही त्यांना समोर बसवलं आणि त्यांच्यासाठी जपमाळ केली तरी सुद्धा चालेल. असं करून तुम्हाला रोज काहीच नाही, संकल्प वगैरे काहीच करायची गरज नाही. फक्त तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो देवाला सांगायचा. रोज तुम्हाला नित्यनेमाने फक्त एक माळ जप करायचा आहे. फक्त एक आहे महिलांच्या बाबतीत की ज्या दिवशी तुमचे पिरियड्स आले किंवा सूतक असेल, विटाळ असेल, त्या दिवशी फक्त या मंत्रांचा जप करायचा नाही, बाकी इतर वेळेला तुम्ही करू शकता. तर नक्की तुम्ही म्हणजे जप करून बघा, जे मी तुम्हाला मंत्र दिले अगदी म्हणजे खूपच पॉवरफुल आहेत हे मंत्र. तर जो मंत्र जमेल तुम्हाला तो करा, तुमच्या मुलांनाही सांगा आणि बघा तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय बदल दिसतात. म्हणजे मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी होतात का. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा, म्हणजे मला बरं वाटेल. तुमच्या कमेंट वाचून म्हणजे खूप आनंद होतो, मलाही प्रेरणा मिळते म्हणजे की म्हणजे आणि असंही वाटतं की म्हणजे मी जी माहिती पोचवते म्हणजे तुमच्यापर्यंत ती योग्य जाते आहे आणि काहीतरी तुम्हाला त्याचा फायदा होतो आहे. तर कमेंटमध्ये पण सांगत चला तुम्ही काय काय सेवा करत आहात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.